पालक किती पौष्टिक आहे हे माझ्यापासून तुमच्यापर्यंत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच माहीत आहे. पण पालकाचे पदार्थ खायचे म्हटले की सगळेच नाक मुरडतात. पण मंडळी, जेव्हापासून मी ही पालकाची चमचमीत रेसिपी माझ्या घरात करते ना, सगळीच मंडळी बोटच काय ताटसुद्धा चाटून पुसून जेवण करताय. आणि यासोबत ना मी एक टम्म फुगलेली नेहमीपेक्षा वेगळी अशी रोटीसुद्धा बनवते. तर इथे सर्वप्रथम एक मोठी गड्डी पालक आणली, व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. फक्त पानं पानच न घेता कोवळे देठसुद्धा घेतले. त्यानंतर पालकाची भाजी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि पाणी निथळून घेतलं. त्यानंतर आता ही भाजी आपल्याला जमेल तितकी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. पालक नेहमी चिरण्याआधीच धुवून घ्यायचा, चिरल्यानंतर धुवायचा नाही. चिरल्यानंतर धुतला तर सगळी जीवनसत्व पाण्यामध्ये निघून जातात. ही रेसिपी करताना पालक आपल्याला छान बारीक चिरलेली हवी आहे, म्हणून व्यवस्थित हातामध्ये घट्ट पकडायची आणि जमेल तितकी छान बारीक चिरून घ्यायची. सगळीच भाजी या पद्धतीने चिरून घेते. जास्त होती म्हणून मी 2 टप्प्यात चिरून घेतली. पालक इथे व्यवस्थित चिरून झालेली आहे. भाजीची तयारी करूया. कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची. त्यानंतर यामध्ये नाश्त्याच्या लहान आकाराच्या चमच्याने मोजून 1 चमचा डाळवं घालायचंय, म्हणजेच फुटाण्याची डाळ. 2 चमचे शेंगदाणे घालायचे, यापेक्षा जास्त नको. लो मीडियम हीटवर छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि डाळवं छान असे भाजून झालेले आहे, जास्त काळपट करायचे नाही. त्यानंतर नाश्त्याच्याच लहान आकाराच्या चमच्याने मोजून 1 चमचा तीळ घालायचे आहे. तीळ घातल्यानंतर गॅस बंद करायचा, कारण कढई गरम आहे, त्यामध्ये तीळ व्यवस्थित भाजले जातील. तीळ असे चटचट उडू लागले की एका प्लेटमध्ये साहित्य काढून घ्यायचं आणि गार करायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धा लहान चमचा तेल घालायचं, सोबतच अर्धा लहान चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. एक गड्डी लसूण मी सोलून बारीक चिरून घेतलाय, 3 टप्प्यांमध्ये आपल्याला वापरायचा आहे. लसूण हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा, जास्त लाल वगैरे करायचा नाही. लसूण हलकासा गुलाबी झाला लगेच बारीक चिरून घेतलेली पालक घालायची आहे. पालक आपल्याला लसूण सोबत छान अशी थोडीशी 5 ते 6 मिनिटं परतून घ्यायची आहे. त्याने काय होतं, पालकामध्ये लसणाचा फ्लेवर छान मुरला जातो, सोबतच पालक मऊ होते आणि नंतर भाजी जास्त वेळ शिजवण्याची गरज पडत नाही. लसणामध्ये पालक घातल्यानंतर मिनिटभर तशीच ठेवली, छान अशी मिक्स केली, पालकापुरती थोडंसं मीठ घातलं आणि आता ही पालक लो मीडियम फ्लेमवर एक 5 ते 6 मिनिटं परतून घेऊया, थोडीशी मऊ होईपर्यंत. पालक खूप कोवळा घ्यायचा नाही किंवा खूप जास्त निबरही घ्यायचा नाही, मध्यम घ्यायचा, म्हणजे चवीलाही छान लागतो आणि रंगही मस्त येतो.
पालक परतली जाते तोपर्यंत जे भाजलेले डाळ व शेंगदाणे तीळ होते मिक्सरला बारीक करायचे. सुरुवातीला पाणी न घालता बारीक केले की नंतर थोडंसं पाणी घालून छान पेस्ट करून घ्यायची आहे. व्यवस्थित ही पेस्ट तयार झाली. तोपर्यंत पालकसुद्धा छान परतली गेली आहे. 5 ते 6 मिनिटंच परतायची. पाहू शकतात रंग वगैरे अजिबात काळपट पडलेला नाही. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेतलंय. तेलसुद्धा 3 टप्प्यात वापरायचंय म्हणून थोडं थोडं वापरायचं, जास्त तेल घालायचं नाही. तेल गरम झालंय, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान फुलल्यानंतर 1.5 टीस्पून बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. लसूण घातल्यानंतर मिनिटभर मंद आचेवर परतून घ्यायचा. भाजीचं नावच आहे लसुणी पालक, तर लसूण यामध्ये येणारच, पण अतिप्रमाणात नाही. लसूण मिनिटभर परतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा मध्यम आचेवर लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅस मध्यम ठेवायचा म्हणजे कांद्याला पाणी सुटत नाही, कांदा लवकर परतला जातो. पाहू शकतात कांदा छान लालसर झालाय, यापेक्षा जास्त डार्क रंगावर परतायचा नाही. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बिया काढून बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो घालायचा. व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करायचं. यावर झाकण ठेवून मंद आचेवर मिनिटभर वाफ काढायची, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो. झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढून घेते. इथे मिनिटभर वाफ काढून घेतलेली आहे. टोमॅटो छान मऊ झालाय. आता पावडर मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट घालते. चवीला तिखट असणारं आणि काश्मीरी मिरची असं मिक्स लाल तिखट होतं. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला पावडर. इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, किती तिखट खायचं त्यानुसार. मसाले कांदा टोमॅटो सोबत छान असे एकजीव करून घ्यायचे आणि अगदी 2 चमचा पाणी घालायचं, म्हणजे मसाले करपणार नाही. मिनिटभर परतून घेऊया. या स्टेजला असे लाल तिखट आणि धनेपूड वगैरे घातली की व्यवस्थित लाल तिखटचा रंग तेलामध्ये उतरला जातो. मिनिटभर परतून घेतल्यानंतर तयार केलेली पेस्ट घालायची. सांगितलेलं पेस्टसाठीचं साहित्य अगदी तितकंच घ्यायचं, त्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, नाहीतर भाजीला व्यवस्थित तवंग येणार नाही. छान अशी पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव केलं. अगदी थोडंसं पाणी घालूया आणि मंद आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ही अशी दाण्यांची पेस्ट घातल्याने काय होतं, भाजीला छान असा एकसंधपणा येतो. ग्रेव्ही एकीकडे भाजी एकीकडे असं होत नाही आणि भाजी चवीला सुद्धा मस्त लागते. तसंही हिवाळा आहे, शरीराला उष्णता देणारे पदार्थ आपण खायला हवे. फक्त लाडूतूनच नव्हे तर भाज्यांमधूनही आपण खाऊ शकतो. पेस्ट घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं, अजिबात कच्चं राहायला नको. तेल सुटेपर्यंत परतलं की चव छान लागते. आता पाऊण ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. लफतफीत ग्रेव्ही करायची आहे, खूप पातळ करायचं नाहीये, जास्त पाणी घालू नका.
पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं ही ग्रेव्ही उकळून घ्यायची आहे. हवं तर मध्ये चमचा आडवा ठेवू शकतात. गरम पाणी घातल्यानंतर 5 मिनिटं ग्रेव्ही उकळून घेतली. मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला जो लसणासोबत पालक परतून घेतला होता तो घालायचा आहे. पालक घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. याच कन्सिस्टन्सीची भाजी असावी, यापेक्षा पातळ ही चांगली लागत नाही. पालक सुरुवातीला लसणासोबत परतून घेतली होती, म्हणजे त्यामध्ये लसणाचा फ्लेवर तर छान मुरला गेला. 5-6 मिनिटं परतून घेतली आहे, म्हणून आता भाजी जास्त वेळ शिजवावी लागणार नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पालक परतताना आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच अंदाजाने मीठ घालायचं. मीठ घालून एकजीव करून घेतलं. यावर झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची. 5 मिनिटं लसुणी पालक छान शिजवून घेतली. मस्त रंग आलाय आणि भाजी झटपट शिजली जाते. हिची चव द्विगुणित व्हावी म्हणून एक छोटासा तडका करूया. अर्धा चमचा तेल गरम केलंय, त्यामध्ये अर्धा चमचा बारीक चिरलेला लसूण आणि 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि लसूण छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तडका घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असल्यास नाही घातला तरीही चालेल, पण तडका घातल्याने चव खूप छान लागते आणि लसणाचा छान स्वादसुद्धा येतो आणि सुगंधसुद्धा. एकदा करून पहा. लसूण छान तांबूस झाला, गॅस बंद करायचा आणि भाजीची कढई गॅसवर ठेवायची. यावर थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे, काश्मीरी मिरची पावडर, रंग छान येतो. आणि हा चुरचुरीत तडका भाजीवर घालायचा. गॅस बंद आहे. यावर झाकण ठेवून 10 मिनिटं तसंच ठेवायचं, म्हणजे तडक्याचा स्वाद भाजीमध्ये मुरला जातो. तडका दिल्यानंतर 10 मिनिटं आपण झाकून ठेवलं आणि मस्त अशी चमचमीत रेस्टॉरंट किंवा ढाबा स्टाईल लसुणी पालक आपली घरात ठेवलेल्या साहित्यात तयार झाली. टेक्स्चर किती मस्त आलंय तुम्ही पाहू शकतात. एकसंध भाजी झाली आहे. भाजी तर तयार झाली. तुम्ही हिला रोटी, फुलका, चपाती, ज्वारी बाजरीची भाकरी कशासोबतही सर्व करू शकतात, पण मी हिला मक्याच्या रोटीसोबत म्हणजेच मक्याच्या फुलक्यांसोबत सर्व करते, खूप मस्त लागते. तर 1.5 वाटी पाणी घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलंय. या पाण्याला उकळी येऊ द्यायची. ज्या वाटीने आपण 1.5 वाटी पाणी घेतलंय ना, सारख्याच वाटीने 2 वाटी मक्याचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. वाटीमध्ये पीठ भरताना जास्त दाबून वगैरे अजिबात भरायचं नाही, नॉर्मल वरचेवर भरायचं. पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा. एका हाताने मक्याचं पीठ घालायचं आणि दुसऱ्या हाताने लाटण्याने मिक्स करून घ्यायचं. पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि मगच पीठ घालायचं. आणि पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित एकजीव झालं की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. असं लाटण्याने मिक्स केलं की व्यवस्थित मिक्स करता येतं. ज्वारीचे फुलके वगैरे आपण करतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे मक्याचे फुलके मऊसूत होतात आणि चवीला अप्रतिम असे लागतात. 2 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी हे अगदीच योग्य प्रमाण आहे. छान मिक्स करून झालं, झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि 10 मिनिटं हे वाफेत असंच ठेवायचं. गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिटं पीठ झाकून ठेवलं होतं वाफेमध्ये. छान असं पीठ तयार झालंय. एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थोडीशी वाफ जाऊ देऊ. त्यानंतर पाण्याच्या हाताने आपण याला मळून घेऊया.
पीठ ताटामध्ये काढल्यानंतर एक 3-4 मिनिटं गार झालं. आता हाताला पाणी लावून आपण याला मळून घेणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही, कारण पिठामध्ये पाण्याचं प्रमाण योग्य आहे. फक्त हाताला थोडंसं पाणी लावायचं म्हणजे चटका लागत नाही आणि पीठ आपल्या हाताला सुद्धा चिकटत नाही. 3 ते 4 मिनिटं हे पीठ छान असं गुळगुळीत होईपर्यंत मळून मळून घ्यायचं आहे. पीठ इथे छान मळून घेतलं. अगदी 3-4 थेंब तेल लावून घ्यायचंय, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही, व्यवस्थित पीठ आपलं तयार होईल. आता लगेच मी याच्या रोटी करून घेणार आहे, म्हणून मध्यम असे याचे गोळे करून घ्यायचे. चपातीसाठी करतो ना लहान आकाराच्या तसेच, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम असे आपण यांना लाटून घेणार आहोत. इतक्या पिठामध्ये 5 या मक्याच्या रोटी तयार होतात. सगळे गोळे करून घेतलेले आहे. लगेच रोटी करून घेऊया. तर आपण यांना लाटूनच घेणार आहोत, अजिबात फाटत नाही, हव्या तशा आपण यांना लाटू शकतो, जाड पातळ. सुकं मक्याचं पीठ लावायचं, हाताने गोळा थोडासा पसरट करायचा आहे आणि हलक्या हाताने फुलका लाटून घ्यायचा आहे किंवा रोटी लाटून घ्यायची आहे. अजिबात फाटत तुटत काहीच नाही. ज्यांना सवय असते ते पारंपरिक पद्धतीने हातावरच ही रोटी तयार करतात, पण आपण रोज करत नाही. मक्याच्या पिठाला हवा तसा चिकटपणा नसतो, म्हणून आपण गरम पाण्यामध्ये एक वाफ काढून घेतली आहे आणि मस्त ही रोटी तयार होते. रोटी लाटून झाली. पहिली रोटी भाजताना ना तव्यावर थोडंसं सुकं मक्याचं पीठ भुरभुरायचं, म्हणजे ही रोटी तव्याला चिकटत नाही. फक्त पहिलीच रोटी भाजताना सुकं मक्याचं पीठ घालावं लागतं, परत परत नाही. मोठ्या आचेवर भाजून घ्यायची. दोन्ही बाजूने छान अशी उलटून पलटून भाजायची आणि ही रोटी फुग्यासारखी टम्म फुगली जाते. अजिबात गॅसवर वगैरे भाजण्याची गरज पडत नाही, तव्यावरच रोटी मस्त अशी फुगली जाते. गरमागरम ही मक्याची रोटी तूप किंवा बटर लावून या लसुणी पालकसोबत एकदा सर्व करून पहा, चवीला अप्रतिम लागते. सगळ्याच रोटी आता या पद्धतीने तयार करून घेते. गव्हाच्या पिठासारखंच अगदी भरभर लाटता येतं, अजिबात फाटत तुटत चिरत चिकटत काहीच नाही. सगळ्या रोटी तयार करून घेते. मक्याची रोटी करायला जमणार नसेल तरी लसुणी पालक आवर्जून करा. ज्वारी बाजरीची भाकरी, भात, फुलका, चपाती कशासोबतही मस्त लागते. एकदा कराल ना मंडळी, तुमच्या घरातली मंडळी तुम्हाला स्वतःहून म्हणतील की पालकाची भाजी कर आणि किलो किलोभर पालक तुम्ही एका वेळेला खरेदी कराल. रोटी करून झाल्या, त्यांना बटर लावून घेतलंय. गरमागरम मक्के की रोटी आणि लसुनी पालक सर्व करून घेऊया. लसुनी पालक इतकी चविष्ट झाली होती ना, जी पेस्ट आपण यामध्ये घातली ना दाण्यांची, त्यामुळे भाजीला एकसंधपणा छान येतो, पण खाताना कळत सुद्धा नाही की यामध्ये शेंगदाणे वगैरे आपण काही घातलेलं आहे. मस्त अशी लसुनी पालकची ही थाळी तयार झालेली आहे. नक्की करून पहा. आपण टेस्ट करून पाहूया. ही मक्याची रोटी इतकी मऊसूत होते ना, दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा अशीच मऊ राहते. मस्त अशी टेस्ट करून पाहूया. सुगंध ना घरभर मस्त पसरलेला होता आणि गावरान लसूण जर वापरला ना तर स्वाद आणखीन मस्त लागतो बरं का. अप्रतिम अशी झाली होती. छोट्याशा विहानला सुद्धा खूप आवडली. नक्की करून पहा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.